नमस्कार, मी भूपाली देवरे, योगा आणि फेस योगा प्रशिक्षिका. जागतिक योग दिनानिमित्त आपणा सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. योगाचं महत्त्व आपल्या सर्वांसाठी नवीन नाहीच, पण योगासोबत जर आपण फेस योगासुद्धा सुरुवात केली तर त्याचा फायदा आपल्या शरीरावर आणि आपल्या चेहऱ्यावर सुद्धा दिसून येईल. फेस योगाचे फायदे असे, फेस योगा जर आपण नियमित केला तर चेहऱ्यावर टवटवीतपणा राहतो, आपल्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी होण्यासाठी मदत होते, चेहऱ्यावरचा शरीरावरचा ताणतणावसुद्धा फेस योगामुळे कमी होतो. फेस योगामध्ये आपण फेशियल एक्सरसाइजेस करतो, फेशियल मसाज करतो, फेसवरचे म्हणजे चेहऱ्यावरचे जे ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत त्याच्यावर सुद्धा आपण मसाज करतो. त्याचप्रमाणे फेस योगामध्ये ब्रीदिंग एक्सरसाइजेस म्हणजेच प्राणायामा आणि क्रिया यासुद्धा केल्या जातात. सो त्याचे काही प्रात्यक्षिके मी आता आपणा सर्वांसमोर करून दाखवणार आहे. चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी करण्यासाठी आणि चेहऱ्यावरच्या मसल्सला आपण एक्सरसाइज करण्यासाठी हा एक फेस योगाचा प्रकार करणार आहोत. यामध्ये चेहऱ्यामध्ये गालामध्ये हवा आपण भरणार आहोत आणि गालांवर टॅपिंग करणार आहोत. करूयात. यामुळे सुद्धा चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे गालावरच्या सुरकुत्या कमी होण्यासाठी मदत होते. चेहऱ्यावरचा जो फॅट आहे म्हणजेच अतिरिक्त जी चरबी आहे ती कमी करण्यासाठी सुद्धा मदत होते. चेहऱ्यावरचा सगळ्यात महत्त्वाचा अवयव म्हणजे डोळे आणि डोळ्यांवरचा जो थकवा कमी करण्यासाठी, डोळ्यांच्या खालची जी पफीनेस कमी करण्यासाठी किंवा जी काळी वर्तुळं आहे ती कमी करण्यासाठी आपण काही प्रात्यक्षिकं करणार आहोत. सगळ्यात पहिले म्हणजे डोळ्याखाली टॅपिंग करणे. दोन फिंगर्सने टॅपिंग करायचं आहे. त्यानंतर फिंगर्सने व्ही हा शेप बनवायचा आहे आणि ॲक्युप्रेशर जे पॉईंट्स आहे डोळ्याजवळचे म्हणजेच आतले आणि टेम्पल पॉईंट जे आहेत त्यांच्यावर हलक्या पद्धतीने आपण प्रेशर देणार आहोत. 30 सेकंद थांबायचं आहे, रिलीज. असं आणखीन 2 वेळेस आपण करणार आहोत. यामुळे ॲक्युप्रेशर पॉईंट्सवर मसाज मिळतो आणि डोळ्यांचा थकवा कमी होण्यासाठी मदत होते, डोळ्याखालची काळी वर्तुळं कमी होण्यासाठी मदत होतात. त्याचप्रमाणे चेहऱ्यावरचं म्हणजेच कपाळावर खूप वेळेस आपल्या लाईन्स येतात. कपाळावर लाईन्स येण्याचं कारण म्हणजे स्ट्रेस, त्याचप्रमाणे आपलं वाढतं वय. ते कमी होण्यासाठी आपण एखादं छानसं फेशियल ऑइल किंवा मॉइश्चरायझर आपल्या हातावर लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने कपाळावर मसाज करायचा या पद्धतीने डोळ्याच्या कॉर्नर्सपर्यंत.
चेहऱ्याप्रमाणेच मान आणि जो स्काल्प आहे तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे फेस योगामध्ये आपण मानेपासून सुरुवात करतो. आपल्या शरीरावरचा जो स्ट्रेस आहे किंवा मानसिक जो थकवा आहे, स्ट्रेस आहे, तो आपल्या खांद्यांमध्ये, मानेवरती, त्याचप्रमाणे फेसवरती स्टोअर होतो. तो कमी करण्यासाठी आपण काही मानेचे व्यायाम करतो फेस योगामध्ये. सगळ्यात पहिले म्हणजे पिंचिंग, म्हणजे छोट्या छोट्या चिमट्या घेणे मानेच्या त्वचेवर. याच्यामुळे मानेवरचा रक्ताभिसरण वाढतं आणि मानेवरच्या सुरकुत्या कमी होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे टॅपिंग टेक्निक्स किंवा टॅपिंग थेरपी म्हणजेच आपल्या हाताच्या बोटांनी आपल्या मानेवर टॅप करणे, त्याचप्रमाणे चेहऱ्यावर टॅप करणे, डोळ्याच्या खाली टॅप करणे, यामुळे सुद्धा रक्ताभिसरण वाढतं आणि चेहऱ्यावर टवटवीतपणा येतो आणि चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे मानेवरच्या सुरकुत्या सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. योगामधील अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजेच प्राणायामा किंवा क्रिया, ब्रीदिंग एक्सरसाइजेस. आता आपण करणार आहोत कपाल धोती क्रिया. यामुळे चेहऱ्यामध्ये ग्लो येतो, चेहऱ्याची स्किन, चेहऱ्याचे जे मसल्स आहेत त्याची सुद्धा एक्सरसाइज होते. याच्यासाठी आपण करणार आहोत, हवा आपल्या तोंडाद्वारे घेणार आहोत, गालामध्ये तिला पकडणार आहोत. त्यानंतर आपल्या बोटांनी नाकाला प्रेस करणार आहोत आणि चिन म्हणजेच हनुवटी आणि आपली जी मान आहे तिथं ती लॉक करणार आहोत. ठीक आहे, करूयात. आणि तीच हवा आपण गिळून घेणार आहोत. कपालधोती प्राणायामा तुम्ही सुरू करू शकतात. अनुलोम विलोम आणि काही सिंपल ब्रीदिंग एक्सरसाइजेस तुम्ही फेस योगामध्ये सुरू करू शकतात. फेशियल टॅपिंगने तुम्ही सुरुवात करू शकतात आणि जसे आपण हवा आपल्या गालांमध्ये होल्ड केली त्यासुद्धा टेक्निक्स तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे आपल्या डोळ्यांसाठी जसं मी टॅपिंग टेक्निक सांगितली त्याचा जर तुम्ही सुरुवात केली करण्यासाठी तर नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला 20 ते 21 दिवसांनंतर फरक जाणवायला मदत होईल. योग दिनानिमित्त जर आपण सर्वांनी योगा आणि फेस योगा जर करण्यासाठी सुरुवात केली तर नक्कीच त्याचे फायदे आपल्या शरीरावर आणि आपल्या चेहऱ्यावर, त्याचप्रमाणे आपल्या मनाला सुद्धा शांती मिळण्यासाठी मदत होईल. सर्वांनी योगा जरूर करावा. धन्यवाद.